पण सारखं सारखं एकाच माणसाला संधी मिळणं, बाकीचे कार्यकर्ते बी वंचित राहत असतात. कुणी बी उठलं आणि मी बारामती करतो म्हणलं, हे लगेच शक्य नाही.
आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी भोर शहरामध्ये आलो आहोत, तर आपण येथील नागरिकांशी संवाद साधूया. बाबा, नाव काय तुमचं?
मी दशरथ कुडपणे.
कोणत्या प्रभागात राहता तुम्ही?
प्रभाग नंबर 3.
काय वाटतंय, आता चालू असलेल्या निवडणुकीमध्ये कल कोणाचा जास्त आहे, कोणाकडे जास्त आहे, कोणत्या पक्षाकडे?
नाही, इथं संग्रामदादांचाच कल आहे.
का असं का वाटतं तुम्हाला?
नाही, हा माणूस कामाचा माणूस आहे. गेली 40-50 वर्ष यांच्या ताब्यात सत्ता आहे. शहराच्या विकासाचा काय करायला पाहिजे, काय कसं डेव्हलपमेंट करायला पाहिजे, सगळं त्यांच्या डोक्यात चित्र आहे. शहर कसं बनवलं पाहिजे. आता लोक बारामतीचं बारामतीचं सांगतात. बारामतीला आतापर्यंत 4-5 वेळा मुख्यमंत्रीपद मिळवले. आता पवारांच्या घरात 2 उपमुख्यमंत्री आहेत, 2 खासदार आहेत, आमदार आहेत. म्हणजे असं अनेक 5-50 वर्ष त्यांच्याच घराण्यात सत्ता असल्यामुळे ते तेवढा कायापालट करू शकतात. पण इथं थोपटे साहेबांना सगळ्या बाजूनी कोंडी केल्यामुळे त्यांना विकास करता आला नाही आणि खऱ्या अर्थाने काँग्रेसने बी त्यांना साथ दिली नाही. नाहीतर ह्या माणसाने सुद्धा नंदनवन केलं असतं आणि भविष्यात होणार.
आता तुम्ही म्हणताय संग्राम थोपटेंकडे जास्त कल आहे, पण मागच्याच निवडणुकीमध्ये जे नगराध्यक्ष होते रामचंद्र नाना आवारे, मग त्यांनी पक्ष का बदलला, त्यांना नेतृत्व का नकोसं वाटलं?
कसं आहे, नानांनी ती चुकीचं काम केलेलं आहे. वास्तविक आता नानांना बी बऱ्याच वेळा संग्रामदादाच्या माध्यमातून, थोपटे साहेबांच्या माध्यमातून संधी मिळाली, पण सारखं सारखं एकाच माणसाला संधी मिळणं, बाकीचे कार्यकर्ते बी वंचित राहत असतात, त्यांचा बी विचार करावा लागतो कुठंतरी. त्यामुळे पक्ष नेतृत्वाने थोडासा बदल केला ह्यावेळेस.
आता तुम्ही बारामतीचा विषय काढला, आता नानांनी एका भाषणामध्ये उल्लेख केला की मी भोरचं बारामती करून दाखवेल, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, असं नाही सांगतायत. बारामती करणं लगेच एवढं सोपं नाही. त्यांना बारामती आज इथपर्यंत आणून ठेवायला 40-50 वर्षाचा कालावधी गेलाय. ती काय एका दिवसात बारामती डेव्हलप झाली नाही किंवा एका वर्षात झाली नाही, हे म्हणणं चुकीचं आहे. कालांतराने एक एक हो स्टेप स्टेपने होत जातील कामं आणि इथं सुद्धा होतील.
आता निवडणुकीमध्ये 21 नगरसेवक उभे आहेत, तर यातले किती नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील आणि किती नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून येतील, काय वाटते?
आता इथं सगळेच नगरसेवक हे संग्रामदादाच्या विचाराचे निवडून येतील. विरोधकांचा इथं एकही जागा त्यांना मिळू शकत नाही अशी परिस्थिती आहे.
म्हणजे 21-0 होईल वाटते तुम्हाला?
21-0 बरोबर. मागच्या वेळेस सुद्धा 21-0 झालं होतं आणि ते 21-0च होणार आता सुद्धा.